नमस्कार, मी राघवेंद्र महारुद्र तुळशीबागवाले. मी तुळशीबाग देवस्थानचा ट्रस्टी आहे. यावर्षी मी मॅनेजिंग ट्रस्टी आहे. तर आता 22 तारखेला जे रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येमध्ये, त्याकरता तुळशीबाग आमच्या राम मंदिरात अतिशय जोरदार उत्साहाने दिवाळीसारखं सगळीकडे वातावरण आहे. सगळीकडं आपण बघायला सगळीकडं चांगली रोषणाई आहे. भरपूर कार्यक्रम 22 तारखेला आम्ही ठेवलेले आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम आहे. सर्व भक्तमंडळींची इथं नेहमी प्रचंड जी रामनवमीला गर्दी होती त्यापेक्षा जास्ती गर्दी आता यावर्षी 22 तारखेला अपेक्षित आहे. आणि त्यामुळे सगळ्यांच्या दिवाळीसारखा उत्साह आमच्याकडे सगळ्यांमध्ये संचारलेला आहे. आणि हे मंदिर आमचं पुण्यातलं जवळजवळ सगळ्यात जुनं मंदिर म्हणलं रामाचं तरी हरकत नाही. 1761 साली याची आमच्या पूर्वजांनी, नारोप्पा तुळशीबागवाले आमचे पूर्वज, त्यांनी याची स्थापना केली होती. त्यानंतर त्याच्या मंदिराची वाढ होत होत 1885 साली हा प्रचंड छान सभामंडप आणि हा मोठा कळस हा 1885 साली बांधला गेला. त्यानंतर इथं जवळजवळ कुठल्याही मध्ये विघ्न न येता आमचा रामनवमीचा उत्सव गुढीपाडवा ते एकादशी म्हणजे पायघड्या, ज्याला आम्ही पायघड्या म्हणतो, की ज्या दिवशी रामाचा राज्याभिषेक करतो आम्ही, तर हा पूर्ण कार्यक्रम आमचा कुठलाही वर्षी अगदी कोविडमध्ये सुद्धा कुठेही खंड न पडता आमचा हा उत्सव साजरा झाला. फक्त होतोच म्हणजे तर कोविडमध्ये सुद्धा धार्मिक कार्यक्रम आमचे सर्व चालू होते, कुठलंही बंद ठेवलेलं नव्हतं. त्यामुळे अखंड असा हा रामाचा जय जयकार आमच्या घराण्याच्या त्यांच्या रामाच्या आशीर्वादानेच विनाखंड चालू आहे. याचा आम्हाला खरोखर आनंद आहे. आणि पुण्यातलं तुळशीबाग मंदिर हे पुण्याचं एक नक्कीच मोठं वैभव आहे, याबद्दल पुणेकरांना नक्की खात्री आहे.
या मूर्तीचं वैशिष्ट्य काय?
ही मूर्ती दोन्ही पांढऱ्या रंगाच्या संगमरवरीमध्ये बनवलेली आहे. ही नाशिकहून आमच्या पूर्वजांनी नाशिकहून खास बनवून आणलेली आहे. रामाची मूर्ती आणि सीतेची आधी आली, नंतर काही दिवसांनी लक्ष्मणाची आली आणि मग तिघांची एकदम प्राणप्रतिष्ठा केली गेली. आणि त्यात आता नारोपाई तुळशीबागवरून आमचे जे पूर्वज होते त्यांनी त्यावेळी ते मंदिर आणि हा चौथरा आणि हे पंचायताना राम याला गणपतीचं मंदिर, शंकराचं मंदिर, दत्ताचं मंदिर, हे सगळी अशी पंचायत आणि रामारुतीचं मंदिर असे पंचायतनाची स्थापना त्यापासून झाली. मग वेळोवेळी त्याच्यात सुधारणा करून आज जे मंदिर आपल्याला दिसते ते 1885पर्यंत पूर्ण झालं.
म्हणजे आता एक 1.5-2 वर्षापासून म्हणजे आम्ही इकडे येतोय आणि अक्षरशः आठवड्यातनं एकदा वगैरे आम्ही येतोच दोघी.
आणि मी तर लहान असल्यापासूनच येते, हिला आत्ता ते सगळं झालं, बट खूप एक्सायटेड आहे या सगळ्यासाठी.
आणि तुम्हाला या मंदिरात आल्यावर कसं वाटतं?
खूप छान वाटतं, म्हणजे असं वाटतं की काहीतरी दैवी आहे आणि इथून जेव्हा परत जाते तेव्हा असं वाटतं की जी पास्ट काही कर्मा किंवा काय असेल ते सगळं डिलीट होऊन एक नवीन आयुष्य परत असं त्यांनी चान्स दिल्यासारखं मला फील होतं.
आणि खूप खूप काय म्हणतात, खूप मनाला शांतता मिळते आणि एक काय म्हणतात, पुढच्या कामांसाठी एक उत्साहसुद्धा मिळतो.
मग तुम्ही 22 तारखेसाठी काय तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्ही दिवाळी साजरी करणार आहात का?
येस. <laughs>
ॲक्च्युली हे रोजच साजरी, माझं तर असं म्हणणं आहे की 22 तारीख हे एक निमित्त आहे. सो तेव्हा तो नुसताच आलेला नाही आहे, तर एक चेंज आलेला आहे. सो सगळ्यांनी रामराज्य आलेलं आहे, सो तसंच वागलं पाहिजे, सगळं घाण नष्ट झाली पाहिजे आणि सगळं परत पॉझिटिव्हली सुरू झालं पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे. आणि सगळ्यांनी तसंच करावं. एक नवीन आहे, तो आलेला आहे, तर आपण त्याचं स्वागत तर दिवाळीसारखंच झालं पाहिजे आणि दररोज शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्याचं नाव घेतलं पाहिजे, हेच मी इच्छा आहे माझी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.